नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. माननीय शरद पवार यांचा गट या पक्षामध्ये होणार विलीन. राजकारणात मोठी खळबळ. कोणत्याही महत्त्वाची सविस्तर बातमी बघूया. राज्यसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला राज्यात वेग आला आहे. राज्यसभा निवडणुकीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची मंगळवारी रात्री दोन तास बैठक झाली. या बैठकीत उमेदवारांबाबत चर्चा झाली. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांचा कायदा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरूच आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांसंदर्भात आतापर्यंत तीस हजारांपेक्षा जास्त हरकती आल्या होत्या. अशोक चव्हाण यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसचं मोठं नुकसान झालं आहे. अशोक चव्हाण हे बडे नेते आहेत, त्यामुळे भाजपला त्याचा फायदा होणार आहे. अशोक चव्हाण यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर काँग्रेसमध्ये अंतर्गत हालचाली वाढल्या आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी महाराष्ट्रातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. रमेश चेन्नीथला यांनी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे जाऊन शरद पवारांची भेट घेतली. यानंतर राज्याच्या राजकारणातील एक सर्वात मोठी बातमी आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. शरद पवार गटाकडून मात्र याबाबत कोणताही दुजोरा देण्यात आलेला नाही, अशी माहिती आज समोर आली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार का किंवा त्यांनी या गटात विलीन व्हायला हवं का, यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.